नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची जी सध्याची अवस्था पाहिली असता फुले बनून फुलाचे जे रूपांतर आहे ते शेंगामध्ये झालेले आहे. शेंगाचे जे रूपांतर झाले आहे, शेंगाचे रूपांतर झाल्यानंतर त्याच्यावरती फवारणी करणे गरजेचे असते. जी शेवटची फवारणी खूप महत्त्वाची फवारणी असते. माहिती घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ पूर्ण पहा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आज मी जी फवारणी सांगणार आहे ते फवारणी म्हणजे सोयाबीनचे जे दाणे आहेत ते सोयाबीनचे दाणे टपोरे कसे बनतील आणि सोयाबीनचं उत्पादन कसे वाढेल याबद्दलची जी फवारणी आहे ती त्याबद्दल मी आज माहिती देणार आहे. ज्यामध्ये की आपण जर सोयाबीनचे दाणे जर भरले नसतील तर आपल्या उत्पादनावरती जवळपास 15 ते 20% फरक पडतो आणि त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या उत्पन्नावरती होतो. त्यामुळे वेळेत ही फवारणी करणे गरजेचं आहे आणि सोयाबीनचा दाणा टपोरा कसं बनेल याबद्दल आपण आता पुढील फवारणीविषयी माहिती घेणार आहोत. दाणा जो आहे तो दाणा टपोरा न बनण्यामागेचे कारण असते म्हणजे ते की अन्नद्रव्याची जी कमतरता आहे त्या अन्नद्रव्याची कमतरतेमुळे दाणा हा पूर्णपणे भरला जात नाही. सोयाबीनचे जे पानं आहेत ते लवकरात लवकर पिवळी पडतात आणि शेंगांना किंवा ते बीज जे आहे सोयाबीनचे ते भरण्यासाठी जे अन्नद्रव्य जे कमी पडतात तर ते कमी न पडू नये यासाठी अन्नद्रव्याची जी मात्रा आहे ती व्यवस्थित पूर्णपणे त्या सोयाबीनच्या दाण्यापर्यंत पोहोचली जावी यासाठी आपण अमोनोजेलची फवारणी केली पाहिजे, ज्यामुळे हरितद्रव्य साठून राहते आणि अन्नद्रव्याची उपलब्धता जास्तीत जास्त होते. पाला लवकर वाळला जात नाही. अमोनोजेलची जी फवारणी आहे ती आपल्याला 15 लिटर पंपासाठी 30 ग्रामचा वापर करायचा आहे. सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पडू नये म्हणून मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये आपण कॉम्बो घेऊ शकता किंवा इतर कोणतेही मायक्रोन्यूट्रिएंट घेऊ शकता. ते आपल्याला 30 ग्रामपर्यंत घ्यायचे आहे. यामध्ये आपण आपल्या सोयाबीनची जी शेंग आहे ती 3 शेंगा किंवा 4 शेंगा जर भरलेल्या असतील तर त्यामध्ये 2 किंवा 3 दाणे भरलेले दिसतात, त्या पूर्ण भरलेल्या दिसत नाहीत. यासाठी त्यांना जे आहे ते त्यांना न्यूट्रिएंट मिळत नाही. ते भरण्यासाठी आपण व्हिटॉनचा वापर करणंसुद्धा खूप गरजेचं आहे, जे की आपण याच्याविषयी तज्ज्ञाकडून मार्गदर्शनही घेऊ शकता. तर व्हिटॉनचं जे आहे आपल्याला ते 30 ml पर्यंतची फवारणी घ्यायची आहे. तसेच यामध्ये आपण कीटकनाशकाचा जो आहे तोही वापर करू शकतो, जे की आपल्या सोयाबीनवरती जे काही कीटकनाशक पडले आहेत तर कीटकनाशकाचाही ह्याच्यामध्ये वापर करून आपण त्याची फवारणी घेऊ शकता. विशेषतः करून जर पाहिलं असता तर आमोशेच्या वेळेला या कीटकनाशकाची जी उत्पत्ती आहे, आमोशेच्या दिवशी कीटकनाशकाची उत्पत्ती ही खूप जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे शक्यतो आमोशेच्या दिवशी याची फवारणी करणे खूप गरजेचे असते. ही जी फवारणी आहे ते आमोशाच्या पहिले 2 दिवस किंवा आमोशेच्या नंतर 2 दिवस जरी केली तरी चालेल किंवा आमोशेच्या दिवशी जरी केली आपण तरीही चालेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या सोयाबीनवरती वेळेत फवारणी करून घ्यावी व आपल्या सोयाबीनचा बचाव करावा आणि भरघोस उत्पन्न घ्यावे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवनवीन जे व्हिडिओ आहेत, आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.